राज्यामध्ये काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की बीड जिल्ह्यात नेमका पाऊस कधी पडेल. मात्र बीड जिल्ह्यात अचानक आलेल्या तुफान पावसामुळे आपल्याला चांगलीच हजेरी पावसाने लावल्याचं दिसून आलं. कारण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हते की अशा प्रकारचा पाऊस हा राज्यामध्ये आता पुन्हा एकदा हजेरी लावेल. त्यातली त्यात बीड जिल्ह्यात पाऊस आता पुन्हा एकदा अचानकपणे आजच्या दिवशी सुरू होईल. मात्र आज बीड जिल्ह्यातील बऱ्यापैकी भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातीलच केज तालुक्यामध्ये हा पाऊस झालेला आहे. बघू शकता तीव्र वाऱ्यांसोबत पावसाचा जोर देखील तीव्र होता. थेंबांची जाडी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. तुफान पावसाने हजेरी लावल्यामुळे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. अचानकपणे आलेल्या पावसाने शेती पिकांना चांगले जीव जीवनदान मिळालेले आहे. बऱ्यापैकी पेरणी झालेली होती, त्या भागात चांगला पाऊस हा वरदान ठरलेला आहे असं शेतकऱ्यांचं सांगणं आहे. तसेच आता ज्या ठिकाणी पेरणी राहिलेली होती त्या भागात लवकरच पेरणी होईल अशी अपेक्षा आहे. कारण हा पाऊस केज तालुक्यात बऱ्यापैकी झालेला आहे. जोरदार स्वरूपाची पावसाने हजेरी लावलेली असून काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर बघू शकता हा पाऊस कशा प्रकारे झालेला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर रोजची रोज हवामानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. तर आता राज्यातील बीड, धाराशिव या ठिकाणी पाऊस राहील. मराठवाड्यात तुरळक भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भात जोरदार पाऊस, उत्तर महाराष्ट्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र हलका पाऊस राहील, तर कोकणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात कसा पाऊस झाला तुम्ही एकदा बघू शकता.